महापालिका निवडणुकीमधला उमेदवारी अर्ज भरण्याचा जो महत्त्वाचा टप्पा आहे तो आता पार पडलेला आहे. छाननी होईल, उमेदवारी अर्ज मागे घेतले जातील आणि नंतर चित्र स्पष्ट झाल्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचाराचा धडाका सुरू होईल. दिवस खूप कमी आहेत. पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख आहेत पालकमंत्री girish bapat सर, ज्यांची छाप या सगळ्या उमेदवारांवरती दिसते असं म्हटलं जातं, ते आपल्यासोबत आहेत. यावेळेस बरंच हे होतं, yuti तुटली, इच्छुकांचा प्रचंड ओघ होता, ऑनलाईनचे घोळ होते. सर, यावेळची फार गुंतागुंतीची प्रक्रिया होती, शेवटच्या क्षणापर्यंत एबी फॉर्मचं वाटप होऊ शकलं नाही, यादी जाहीर झाली नाही, पण अखेर हा टप्पा पार पडलेला आहे. असं म्हटलं जातं की तुमची छाप आहे असणारच स्वाभाविकपणे. तुम्ही समाधानी आहात का? जे काही आता उमेदवारी अर्ज भरलेले आहेत तर जे काही चित्र समोर आले, तुम्ही समाधानी आहात का? कार्यकर्त्यांना निष्ठावान तुम्ही न्याय देण्यात यशस्वी झालेला आहात का?
सर्वप्रथम मला हे सांगितलं पाहिजे की माझी छाप आहे का नाही हा रिझल्ट नंतर तुम्हाला दिसेल, पण पक्षाची छाप मात्र नक्की आहे. आणि pune शहरामध्ये भारतीय जनता पार्टी मित्र पक्षांना बरोबर घेऊन आपला ठसा उमटवलेलं चित्र भविष्यकाळात तुम्हाला दिसेल. पक्ष कोणाही व्यक्तीला समोर न ठेवता पक्षाचा विजय कसा होईल ह्याच दृष्टीने निर्णय घेतो. आम्ही तसेच घेतले, आमच्या नेतृत्वानेही तसेच घेतले. त्यामुळे जो कार्यकर्ता थोडा रागवला आहे, चिडला आहे, त्याच्या बाबतीत आम्हाला पूर्ण सहानुभूती आहे.
शिरोळेंच्या मुलाला दिलेली आहे, दिलीप कांबळेंच्या भावाला दिलेली आहे, त्यामुळं म्हणजे लोकांची अशी उत्सुकता, कारण नरेंद्र मोदींनी स्पष्टपणे सांगितलं होतं की तुम्ही नका देऊ घरामध्ये तिकीट, तर कुठंतरी थोडंसं घराण्याशाहीचा पण एक ठपका ठेवला जातो, तो मान्य आहे का तुम्हाला?
मुळामध्ये मी तर माझ्या मुलाला तिकीट दिलं नाही, हे मी मुद्दामून तुम्हाला सांगतो, कारण माझी बाजू सेफ नाही, मी कार्यकर्त्याला न्याय देणारा माणूस आहे.
तुमची बाजू सेफ आहे.
आणि सुनील कांबळेंनी पहिलं आज तिसरी टर्म आहे त्यांची नगरसेवक पदाची, आणि त्यामुळे मी मगाशी जे म्हटलं की बाहेरून येणारा वॉर्ड खेचतो म्हणून आम्ही त्याला जसं तिकीट देतो तसं अपवादात्मक स्थितीत एखाद दुसऱ्याला देतो तिकीट.
आधी जरी yuti नाही झाली तरी गरज लागली तर तुम्ही अजूनही ओपन आहात का? नंतर शिवसेनेला जर बरोबर घेऊन जायची वेळ आली तर तुम्ही ते करणार का?
शिवसेनेच्या बाबतीत आम्ही आधीही ओपन होतो आणि आत्ताही ओपन आहे. आमचा तो मित्रपक्ष आहे, 25-30 वर्ष आम्ही एकत्र काम केलेलं आहे. गरज पडली तर काय, नाही पडली तरी आम्ही शिवसेनेला बरोबर घेऊन जाऊ. येस, 100% आमचा मित्रपक्ष आहे तो.
ओके. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह अद्वैत मेहता, ibnlokmat, Pune.